तर मित्रांनो, अ, केरळचं जेवण कसं आहे हे तुम्हाला मी दाखवतो. हा राईस आहे अ, आणि हा पापड आहे केरळचा. अ, त्याच्यानंतर ही भोपळ्याची भाजी आहे. अ, अ, ही भाजी कशाची आहे माहीत नाही, पण आपल्या इकडं अ, शक्यतो मी तर खाल्लेली नाही भाजी. ही गाजराची भाजी आहे आणि ही नारळाची चटणी आहे. ही नारळाची चटणी आहे. त्याच्यानंतर अ, ही डाळ आहे. अ, आता बरेचसे बाहेरचे लोक पण केरळमध्ये जेवण करतात, त्याच्यामुळे त्यांनी डाळ पण द्यायला सुरू केली. आणि इथले अ, एक कढी आहे, हा कढीचा एक प्रकार आहे. हे सांबर आहे आणि ही अ, साबुदाण्याची अ, अ, साबुदाण्याची आपल्याला खीर आहे. तर ही जी जेवणाची पद्धत आहे ही केरळची पद्धत आहे. मला बरेच जण विचारतात की केरळमध्ये जेवण कसं आहे आणि तुला ते सूट होतं का? तर म्हणलं एकदा एक व्हिडिओ बनवून टाकावं, म्हणजे सगळ्यांना समजेल की केरळचं जेवण कसं आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, अ, या ठिकाणी पाणी जे आहे ते थंड पिलं जात नाही. या ठिकाणी पाणी अ, गरम पिलं जातं. हे गरम पाणी आहे आणि याच्यामध्ये अ, इथली काही लोकल आयुर्वेदिक औषधी आहेत ती याच्यामध्ये टाकली जाते आणि ते पाणी पिलं जातं. तर अ, इथलं हवामान बघता अ, ह्या पाण्याचं जे महत्त्व आहे तिथल्या लोकांना माहीत आहे, त्याच्यामुळे ते अशा पद्धतीचं पाणी पितात या ठिकाणी.